संरक्षण तज्ज्ञ शिवाली देशपांडे आपल्या सोबत आहेत आणि माझे सहकारी वृषाली पाटील सुद्धा आपल्या सोबत आहे. वृषाली आणि मी मिळून शिवाली मॅडम तुम्हाला प्रश्न विचारणार आहोत. शिवाली देशपांडे, खूप स्वागत तुमचं टीव्ही नाईन मध्ये. तुमची याआधीची प्रतिक्रिया तर आम्ही ऐकलीच, मात्र टीव्ही नाईन मराठीला काय पहिली प्रतिक्रिया द्याल?
खूप खूप अभिनंदन. अतिशय उत्तम आपण पाऊल उचललेलं आहे. आपल्या भारतीय एअरफोर्स, इंडियन एअरफोर्सचे बारा मिराज दोन हजार हे विमान हे काल आज पहाटे पहाटे साडेतीन वाजता पाकव्याप्त काश्मीरमध्ये गेलं. तिथे जैश ए मोहम्मदचे जे ट्रेनिंग कॅम्प्स होते, चकोटी आणि बालाकोट, मुझफ्फराबादच्या पुढे, इथे यांनी एअर बॉम्बिंग केलेलं आहे. आणि हे जे एअरक्राफ्ट आहेत मिराज टू थाउजंड, हे मल्टी रोल एअरक्राफ्ट आहेत, म्हणजे ह्याचे वेगवेगळे रोल्स असतात. त्याच्यामधला एक रोल आहे कॉम्बॅट म्हणून. आणि अशा ह्या मल्टी रोल एअरक्राफ्टनी हे इथे हमले केलेले आहेत. जवळजवळ हजार किलो बारूद यांनी इथे टाकलेलं आहे. जैश ए मोहम्मदचे ट्रेनिंग कॅम्प्स ह्याचा नायनाट केलेला आहे तिथे, आणि ही विमानं सुखरूप ही वापस परत आली. तर हा अतिशय उत्तम अटॅक आपण केलेला आहे. पण पाकिस्तानला एक सूचना करू इच्छिते मी की ही फक्त सुरुवात आहे, हा फक्त ये सिर्फ ट्रेलर था, असली मूवी जो है वो अभी बाकी है. कारण पाकिस्ताननी इतकं भारताला भारताचं रक्त वाहवलं आहे की Pulwama attack, सर्जिकल जो मागच्या वेळेस उरीमध्ये झालं होतं ते, त्याच्यानंतर जे आतंकवादी तुम्ही पाठवता जम्मू काश्मीरमध्ये, रोज आपले जवान शहीद होऊन राहिले. कुठे ना कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टींना आपण आळा घालायला हवा होता. पाकिस्तानचं तोंड बंद करणं हे खूप आवश्यक आहे.
अगदी बरोबर. आणि जे जे काही नुकसान त्या दहशतवादी तळांचं झालं असेल त्याचे फोटोग्राफ्स आपल्या समोर नंतर येतीलच, मात्र खूप मोठं नुकसान झालं असणार आहे, कारण एक एक हजार किलोचे बॉम्ब जर टाकले गेले आणि ते सुद्धा एकापेक्षा जास्त दहा ते बारा विमानांच्या मार्फत, किती मोठ्या एरियामध्ये काय नुकसान झालं, काय तिकडचं चित्र तुम्ही इमॅजिन करताय?
हे बघा, हे जे ट्रेनिंग कॅम्प्स आहेत हे पाकव्याप्त काश्मीरमध्ये हे पसरलेले ट्रेनिंग कॅम्प्स आहेत. आणि जैश ए मोहम्मदचे जेव्हा आपण आयडेंटिफाय केले, कारण हे एअर स्ट्राईक्स असेच नाही झालेले आहेत. आपण आधी हे जैश ए मोहम्मदचे ट्रेनिंग कॅम्प्स आणि ह्यांचे जे तीन कंट्रोल रूम्स आपण डिस्ट्रॉय केलेले आहेत, हे आपण पहिले आयडेंटिफाय केलेले आहेत. आयडेंटिफाय केल्यानंतर त्याच्यानंतर हे एअर स्ट्राईक झालेले आहेत, प्रिसिशननी एअर स्ट्राईक झालेले आहेत. म्हणजे आपण ही खबरदारी घेतली होती की तिथल्या सिव्हिलियन नागरिकाला आपण हानी न पोहोचवता फक्त ह्या आतंकवाद्यांचे कॅम्प्स जे आहेत यांना आपण नेस्तनाबूत करायचं, आतंकवाद्यांना आपण मारून टाकायचं. त्याच्यामुळे भारताच्या सैन्याचं तुम्ही उत्तम धोरण हे बघा, म्हणजे आम्ही ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतो the Indian armed forces has got very high morals. आपण हा विश्वास ठेवतो की आम नागरिकाला तो तो चाहे दुश्मन देशाचा असो, आम नागरिकाला मारून आम्हाला काही मिळणार नाहीये. त्याच्यामुळे आम्ही आतंकवाद्यांच्या ट्रेनिंग कॅम्प्सवरच हल्ले केलेले आहेत. आणि ती पण आपण अशी वेळ निवडून काढली आहे, सकाळची साडेतीनची वेळ, म्हणजे त्या वेळेला सगळ्यांना साखर झोप येते, आपण एक सरप्राईज अटॅक केलेला आहे, एक शॉक अटॅक केलेला आहे आणि ज्याच्यामध्ये हे आतंकवादी तीन कंट्रोल कंट्रोल स्टेशन, तीन कंट्रोल यांचे कॅम्प्स आपण डिस्ट्रॉय केलेले आहेत. भरपूर हानी पोहोचलेली असेल या टेरर कॅम्प्सवरती. अजून आपल्याला माहिती मिळायची आहे, अजून आपल्याला चित्र मिळायचे आहेत. भरपूर आपण ह्यांना डिस्ट्रॉय केलेलं असेल आणि तिथे मला असं वाटतं की जवळजवळ शंभर आतंकवादी तिथे असतील आहेत आणि त्यांचा नायनाट पण केला असेल.
निश्चितच मॅम, खरं तर कालच मुशर्रफ म्हणालेले की पन्नास अणुबॉम्ब टाका आणि अख्ख्या भारताला उडवून टाका आणि आज चोवीस तास व्हायच्या आत खरं तर आपण कारवाई सुद्धा केलेली आहे. एक भारतीय नागरिक म्हणून तुमची काय प्रतिक्रिया? काहीही गाजावाजा न करता थेट हल्ला केलेला आहे.
भारतीय नागरिक म्हणून आज गर्वाने मी हे ताटपणे म्हणू शकते की I am proud to be an Indian. आज खरंच वाटतं आहे की आपण पाकिस्तानच्या प्रत्येक गोष्टीवरती आपण उत्तर देऊ शकतो. आजपर्यंत पाकिस्ताननी bleed India with a thousand cuts हे जे धोरण मांडलं होतं त्या धोरणाला आता आपण खोटं ठरवणार आहे आणि आता आपण हे निश्चित करणार आहे की पाकिस्तानला प्रत्येक गोष्टीचं जबाब हे द्यावंच लागेल आहे. आणि पाकिस्तान ज्या प्रकारे धमकी देत होतं आपल्याला आणि पाकिस्तान ज्या प्रकारे घाबरलेलं होतं त्या गोष्टींनी अगदी साफ दिसत होतं की पाकिस्तानलाही माहिती आहे की ते लोक आतंकवाद्यांना ट्रेन करतात. इम्रान खान येऊन टेलिव्हिजनवरती म्हणतो की आप हमें प्रूफ दीजिए, आप ये सबूत दीजिए की ये सब है. अरे जैश ए मोहम्मद हे स्वतःच म्हणतं की आम्ही हे केलेलं आहे. जैश ए मोहम्मदचा जो चीफ आहे मसूद अझर हा तुमच्या देशात राहतो आणि तुम्ही म्हणता की आम्हाला पुरावे द्या. आम्ही किती पुरावे देणार तुम्हाला? तुम्ही स्वतःनी जैश ए मोहम्मदला बॅन केलं होतं पठाणकोटच्या हमल्यानंतर.
बिलकुल शिवाली देशपांडे, थोडंसं तुम्हाला थांबवते, मात्र आताची एक मोठी बातमी आपल्यापर्यंत येते ती म्हणजे गृहमंत्री आणि संरक्षण मंत्री थोड्याच वेळात पत्रकार परिषद घेणार आहेत.
तुम्ही स्वतःनी हाफिज सईदच्या जमात उद दावा त्याला बॅन केलं.
पुलवामाचा बदला हा मिराज विमानांचा हल्ल्याने घेतलेला आहे अशा प्रकारचं वक्तव्य येत आहे आणि संरक्षण मंत्री आणि गृहमंत्री पंतप्रधानांना जाऊन भेटणार आहेत. यावेळची सगळ्यात मोठी बातमी आणि थोड्याच वेळात पत्रकार परिषद सुद्धा होणार आहे. ajit doval यांनी खुद्द मोदींना ही माहिती दिली. पहाटे केलेल्या हल्ल्यानंतर आता पत्रकार परिषद होणार आहे. संपूर्ण तमाम भारतीयांना हे सांगण्यात येईल नेमकं काय केलं आणि त्यासाठी संरक्षण मंत्री आणि गृहमंत्री पंतप्रधानांना जाऊन भेटणार आहेत. यावेळची सगळ्यात मोठी बातमी आणि अपडेट. पुन्हा जाऊयात, संरक्षण तज्ज्ञ शिवाली देशपांडे आपल्या सोबत आहेतच. काय म्हणत होतात शिवाली देशपांडे, तुम्ही थोडंसं तुम्हाला थांबवलं होतं मध्ये.
हे बघा, इतकी मोठी कारवाई जेव्हा आपण करतो तेव्हा there should be a political will.
सरकारचं जे धोरण आहे ते खूप स्ट्रॉंग असायला हवं आणि सरकार जर सेनेच्या पाठीमागे आहे तर मग सेना या सगळ्या गोष्टी उत्तमरित्या करू शकते. आपल्या पंतप्रधानांनी हे म्हटलंच होतं की सेना उत्तर देईल आहे त्यांनी निश्चित केलेल्या जागेवर आणि वेळेवरती, आणि अगदी तसंच झालं.
हो, येस,
आम्हाला त्यांनी सूट दिली की तुम्ही ज्या प्रकारे तुम्हाला प्रत्युत्तर द्यायचं त्या प्रकारे तुम्ही प्रत्युत्तर द्या, आणि तसंच आपण केलेलं आहे.
विश्वास दाखवला आणि सगळी भिस्त त्यांच्यावरती ठेवली.
त्याच्यामुळे ही जी स्ट्रॉंग स्ट्रॉंग पॉलिटिकल will असते ही खूप आवश्यक असते. सेनेच्या मागे तुम्ही तटस्थ उभे राहिले की मग सेना तुमच्या देशासाठी खूप काही करू शकते, हे आपल्याला दिसलेलं आहे. खूप सुंदर एअर स्ट्राईक आपण बढिया केलेला आहे. पाकिस्तानला याच प्रकारे आपण हॅमर करावं आणि पाकिस्तानला प्रत्येक भारतीयाच्या खुनाचा आणि रक्ताचा एक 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 बुंद बूंद जे त्यांनी पुलवामामध्ये जे टाकलेलं आहे त्याचा आपण उत्तर नक्कीच घ्यावं.
आणि शिवाली देशपांडे, जेव्हा हा चौदा फेब्रुवारीचा प्रकार झाला, जो हल्ला झाला भ्याड, त्याच्यानंतर भारत काहीतरी उत्तर देणार इतकं नक्की होतं, पाकिस्तानला माहीत होतंच आणि त्याच्यानंतर जे काही इशारे आपण दिले होते त्यावरून मात्र पाकिस्तान कुठेतरी अलर्ट झाला होता. काय नेमकी त्यांनी व्यवस्था करून ठेवली असेल, कारण तिथे कुठेही जाऊन कुठेही जाऊन आपण हल्ला करणार हे नक्कीच याविषयी बोलूयाच. मात्र जैश, लष्कर आणि हिजबुलचा कंबरडा मोडलाय. पाकचा खात्मा करण्यास फक्त एकवीस मिनिटं लागल्याची एक अपडेट आणि मोठी बातमी आपल्यापर्यंत येते. जैश ए मोहम्मद, लष्कर आणि हिजबुलचं कंबरडं मोडण्यात आलंय आणि पाकचा खात्मा करण्यास फक्त एकवीस मिनिटं लागण्याचं हे वक्तव्य, कारण जो काही भ्याड हल्ला आपल्या पुलवामामध्ये करण्यात आला त्यानंतर अर्थात पहाटे साडेतीन वाजता भारतीय सैन्यानं दिलेलं उत्तर, त्याला फक्त एकवीस मिनिटं लागली. आपले सगळे सैनिक हल्ला करून सुरक्षित परत आलेत. पाकचा खात्मा करण्यास फक्त एकवीस मिनिटं लागली आणि सगळ्यांचं सगळ्या दहशतवाद्यांचं कंबरडं मोडलंय. कारण तुम्ही म्हणाल्याप्रमाणे शिवाली देशपांडे की साधारण शंभर पेक्षा जास्त दहशतवादी त्या तळावरती असतात, त्या त्या ठिकाणी असतात आणि ते पूर्णपणे खात्मा झालाय त्यांचा, ते सगळे मेले असतील. काय म्हणाल याबद्दल?
हे बघा, ह्या प्रकारचे जे हमले असतात हे अतिशय प्रिसिशनने केले जातात, कारण आपण जे ट्रेनिंग कॅम्प्स आहेत त्याचा आपण रडारवरती ह्यांचं हे ट्रेनिंग जे कॅम्प्स आहेत त्यांना आपण लॉक करतो आणि त्याच्यानंतर आपण त्यांना स्पेसिफिक बंबार्डिंग करतो आणि ह्या प्रकारचे जे हमले आहेत हे अतिशय सक्सेसफुल असतात. आता बघा तुम्ही, पाकिस्तानचा जो ऑफिशियल स्पोक्सपर्सन आहे पाकिस्तान आर्मीचा मेजर जनरल gafoor, त्याचं त्यांनी ट्विट केलं होतं की इंडियन एअरक्राफ्ट हे आले पाकिस्तान पाकव्याप्त काश्मीरमध्ये आणि पाकिस्तान एअरक्राफ्टनी स्क्रॅम्बल केलं आणि ते लोक घाबरून पळून गेले.
येस,
तर स्क्रॅम्बल केल्यानंतर घाबरून पळून जाणं हे भारताचं धोरण नाही आहे. भारताने हे इतकं फास्ट, ब्रिस्क आणि इतकं बढिया अटॅक केलं की पाकिस्तानचे फायटर एअरक्राफ्ट स्क्रॅम्बल करेपर्यंत आपण हे हल्ला हा करून वापस पण आलो होतो. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता की आपली जी सेना आहे ती किती उत्तम आणि उच्च दर्जाची आहे की आपण गेलो, हमला केला आणि आपण काहीही आपल्या एअरक्राफ्टला काहीही न होता आणि आपला एकही सैनिक हाताहात न होता आपण वापस आलो. एकवीस मिनिटात आपण ही पूर्ण कारवाई करून आलेलो आहे. किती मोठी अचीवमेंट आहे, खूप मजा येते आहे आणि अशाच प्रकारे आपण पाकिस्तानला उत्तर देत राहू.
अगदी बरोबर, तुम्ही जे म्हणालात वाक्य, खूप मजा येते. खरंच प्रत्येक भारतीयाला हे सगळं बघताना, हे सगळं ऐकताना खूप अभिमान वाटतोय आणि मजा येते. आणि जी आपण दृश्य प्रेक्षकांना आपल्या दाखवतोय ती त्याच मिराज टू थाउजंड लढाऊ विमानांची आहेत, ज्या विमानांच्या माध्यमातून हा हल्ला केला गेला पहाटे साडेतीन वाजता. आणि ज्या वेळेला एक हजार किलोचे बॉम्ब टाकले जातात, दहशतवाद्यांचे कॅम्प उद्ध्वस्त केले. आणि शिवाली देशपांडे, एका दहशतवाद्याच्या कॅम्पवरती किती दहशतवादी तिथे प्रशिक्षण घेत घेत असतात किंवा किती संख्या असते दहशतवाद्यांची?
संख्या एका दहशतवादी कॅम्पमध्ये ही व्हेरी करते की तुमचे किती, तुम्ही किती लोकांना तिथे ठेवू शकता, पण अंदाज, माझा असा अंदाज आहे की साधारण पंचवीस ते तीस असतात एका कॅम्पमध्ये, पण तरी तीन कॅम्प्सला आपण डिस्ट्रॉय केलेलं आहे. आणि हे जे कॅम्प्स आहेत ते अगदी एलओसीच्या जवळ आहेत, त्याच्यामुळे हे कदाचित हे आतंकवादी हे तयार झालेले असतील ट्रेनिंग घेऊन आणि ह्यांना हे भारतात पाठवणार असतील, म्हणजे थोडक्यात लॉन्च पॅड्स वरती हे जाण्यासाठी तयार असतील हे.
म्हणजे भविष्यात हेच तयार झालेले दहशतवादी पुन्हा भारतामध्ये येऊन हल्ला करणार असतात, त्यांनाच आपण खात्मा केलाय त्यांचाच.
आणि ह्या प्रकारे ह्या आतंकवाद्यांना आपण मारून टाकणं म्हणजे खूप मोठी अचीवमेंट आहे. आम्हाला कळला नाही तुमचा प्रश्न.
तेच म्हणजे भविष्यामध्ये हेच तयार झालेले दहशतवादी भारतामध्ये येऊन हल्ला करणारे असतात आणि त्यांचाच आपण खात्मा केलाय.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. ट्रेनिंग कॅम्प्स वरून हे लोक ट्रेनिंग करून लॉन्च पॅड्स वर येतात आणि त्या लॉन्च पॅड्स वरून हे लोक आपल्या देशामध्ये येतात. तर त्याच्यामुळे ह्याच हीच ह्याच आतंकवाद्यांना आपण मारलेलं आहे आणि खूप मोठी अचीवमेंट आहे आपल्यासाठी की आपण पाकिस्तान कुठलीही ऍक्शन घ्यायच्या आधी आपण हे सगळं काम करून वापस आलेलो होतो आणि पाकिस्तानला आपण झोपेत पकडलं, पाकिस्तानचा सैनिक हा झोपलेला होता.
बिलकुल. आणि शिवाली देशपांडे, एक अपडेट आपल्याला यामध्ये येत आहे ते म्हणजे दिल्ली सारख्या भागामध्ये सध्या वायुसेनेची विमानं फिरतायत, अर्थात पाकिस्तानकडनं काहीतरी उत्तर दिलं जाणारच. पाकिस्तानच्या सैन्यानं सांगितलं की आम्ही तयार आहोत आणि त्याच्याच दृष्टीनं हा अलर्ट असावा जी विमानं आता आपल्या भारतामध्ये अर्थात दिल्ली सारख्या भागामध्ये फिरतायत.
हे बघा, पाकिस्तान याचं उत्तर देईल की नाही याच्याबद्दल मी सांगू शकत नाही.
पाकिस्तानने उत्तर खरं तर द्यायला नको. का सांगते मी? कारण आपण फक्त आतंकवाद्यांच्या कॅम्प्सवरती हल्ले केलेले आहेत, आपण त्यांच्या नागरिकांना काही केलेलं नाहीये, आपण पाकिस्तान एअरफोर्सला काही केलेलं नाहीये, पाकिस्तान आर्मीला काही केलं नाही, नेव्हीला काही केलं नाही. त्याच्यामुळे आपण टेरर कॅम्प्सवरती आपण हे केलेलं आहे, हे आपण पूर्ण दुनियेला दाखवू शकतो. दुसरी गोष्ट अशी की प्रत्येक देशाने पुलवामा हल्ला झाल्यानंतर हे म्हटलं होतं की India has a right to defend its own country. तर भारताला हा अधिकार आहे की पुलवामा हल्ल्याचा जबाब हा पाकिस्तानला विचारायचा आणि बदला घ्यायचा. तर त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की ह्याचं प्रत्युत्तर पाकिस्तान कुठल्या हल्ल्याने देईल आहे, कुठल्या नागरिकांना हे लोक काही करतील आहे, याचं मला वाटत नाही. पण हो, आपण सतर्क.
बिलकुल. शिवाली.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा.